आयुष्य देखून सृष्टी ते आणि सुख न वाटेचे देवाते आणि मग मानवी देह प्रकृती आदरे बहु ते निर्माणले. मानव देह निर्माण केला आणि त्याला काय काय ज्ञान दिलं बघा. कसं भांडणं करायचं ते ज्ञान दिलं, कसं वागायचं ते ज्ञान दिलं, कसं चोरी करायचं ते ज्ञान दिलं, कसं डोकं लावायचं ते ज्ञान दिलं. बाहुल्य मनुष्य देही निज ज्ञान घातले पाही, जेने ज्ञान देही विदेही पाही पावती. विठ्ठल विठ्ठल. असा मनुष्य देह निर्माण केला की बघायचं कामच नाही. ते देह बघून माझ्या भगवंताला सुख झालं. देखोनी मनुष्य देहाशी सुख झाले भगवंताशी, अधिकार ब्रह्मज्ञानाशी आणि येणे देहाशी महत प्राप्ती. काय ह्या देहानं महत प्राप्ती होईल म्हणले, काय अधिकारच एवढा देऊन टाकला.
देव हो मन तिथे देवची हो.